पंच्याण्णवची गोष्ट असेल पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष निवडून आलो होतो ऐंशी लोक आमदार पण त्यावेळेस शिवाजीराव कर्डेले पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते सकाळी फोन आला होता संग्राम दवाखान्यामध्ये त्यांना ऍडमिट केलेलं होतं तिथल्या डॉक्टरांशी पण मी बोललो पण डॉक्टरांनी सांगितलं की दादा माझ्या दवाखान्यात त्यांना आणलं परंतु दवाखान्यात येण्याच्या आधीच त्यांचं दुर्दैवान दुःखद निधन झालं असं डॉक्टरांनी मला सांगितलं नंतर पुन्हा मी सांगितलं की संग्राम आता ते आज आपल्या घरात नाही आहेत आणि सगळ्यांनी ना स्वतःला सावरा आणि आताच्या प्रसंगाला सामोरं झालं एक वर्ष मला आठवतं एकोणीसशे पंच्याण्णवची गोष्ट असते पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून निवडून आलो होतो ऐंशी लोक आमदार आणि त्यावेळेस शिवाजीराव कर्डेले पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते आणि आमची माझी पहिली त्यांची ओळख आम्ही असं बसलो होतो पक्षाची मिटिंग नुकतीच निवडणूक निवडणुका झाल्या होत्या त्या हळूच येऊन माझ्या मागच्या त्यांनीच मला ओळख करून दिली की दादा शिवाजीरावकर आणि पद्धतीनं मी अपक्ष निवडून आलो त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही अपक्ष निवडून आला आहे काँग्रेसचा विचारच आहे तरी देखील आता तुम्हाला उद्या पाच वर्ष काम करायचंय त्याच्यावर रुलिंग पार्टी जी आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही राहिला तर तुमचे विकासाचे प्रश्न सुटतील पद्धतीने त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं तेव्हापासून त्यांचे ते ते माझे आजपर्यंतचे संबंध मधले काळामध्ये आम्ही त्यांना वेगवेगळ्या वेग ठिकाणी कामाची संधी पण देण्याचा प्रयत्न केला परंतु नंतरच्या काळामध्ये प्रत्येकाला आपले आपले काही राजकीय समीकरणं असतात नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि नंतर तिकडे ते आमदार झाले पण ह्यावेळेस निवडून आल्यानंतर नंतर परत आत्ता निवडून आले आणि आल्यानंतर त्यांचं सातत्याने तब्येत जरा नरमच होती म्हणजे त्यांना आत्तामध्ये एका कार्यक्रमामध्ये माझी त्यांची भेट झाली होती अमित शहासाठी शिटीला आलेले होते त्या अलीकडची माझी भेट त्यांना म्हणालो की शिवाजीराव जरा गव्य पहिलं लक्ष द्यायचे रा तर आपल्याचा पाठ झालेला मला दिसतो आहे नाही दादा ट्रीटमेंट चालू आहे माझं मी स्वतः काळजी पण घेतो आहे परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही आणि नेमकं त्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी मसुभारस आज त्याच दिवशी ते आपल्याला सगळ्या पण सोडून गेले मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो अतिशय <coughs> सगळ्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहणारं ते व्यक्तिमत्व होतं बँकेचे पण ते चेअरमन होते अलीकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी अहमदनगरची आहे अहिल्यानगर आता तर जिल्ह्याला म्हटलं जातं म्हणतो त्या जिल्हा बँकेचे पण चेअरमन म्हणून ते काम बघत होते आणि अनेक राजकीय लोकांचा त्यांचा तसा म्हणून तर संबंध आलेला होता मागच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हा पण सरकार राहणार का जाणार सरकार राहणार का जाणार अशी चर्चा चाललेली होती त्यावेळेस वेळेस शिवाजीराव कर्डेल यांनी आम्हाला सपोर्ट त्या काळामध्ये केलेला मला आठवतं अशा पद्धतीनं एक नेहमी आमच्याबरोबर काम करणं एक सहकारी आम्ही आज गमावलेलं आहे त्यांच्या दुःख त्यांच्या कुटुंबियावर अतिशय मोठ्या दुःखाचा डोंगर दिवाळीमध्ये सगळे आनंदात असतात अशा वेळेस हा प्रसंग उडवलेला आहे मी प्रार्थना करतो त्यांच्या परिवाराला ह्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरांनी ताकद दिलं आणि त्यांच्या मुद्दा शांत शब्द